इंदिरा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेज दिवडमध्ये राजर्षी शाहू महाराज जयंती व अंमली पदार्थ सेवन विरोधी दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. विद्यालयामध्ये शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन दिवडगावच्या सरपंच सौ अर्चना सावंत, सदाशिव सावंत, प्राचार्य सत्यवान गोरे, ग्रामस्थ यांच्या हस्ते करण्यात आले. याच वेळेस आप्पासो चंद्रकांत सावंत, सौ अश्विनी आप्पासो सावंत यांची मुलगी देवांशी हिचा महाविद्यालयात वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले व प्रत्येक विद्यार्थ्याला एक रोप असे 400 रोपे दिली. शालेय परिसरात वृक्षारोपणही करण्यात आले. त्यानंतर राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनचरित्रावर 24 विद्यार्थ्यांनी भाषण केली. यामध्ये लहान गटात प्रथम क्रमांक स्वरांजली प्रकाश आंबासे, द्वितीय क्रमांक श्रेया प्रल्हाद सावंत, तृतीय क्रमांक ईश्वरी राजेंद्र शिंदे, मोठ्या गटात प्रथम क्रमांक सानिका विश्वास चव्हाण, द्वितीय क्रमांक वैष्णवी संजय गुटुकडे यांनी मिळवला. नंतर अंमली पदार्थ सेवन विरोधी दिनानिमित्त मनोहर काटकर सरांनी व्यसनमुक्ती काळाची गरज आहे, सर्वांनी व्यसनमुक्त राहूया, आपले स्वास्थ्य टिकवूया यासंबंधी मार्गदर्शन केले व व्यसनमुक्ती संकल्प शपथ सर्वांच्या समवेत घेतली. त्यानिमित्ताने निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पूर्वा अप्पासो खाडे, द्वितीय क्रमांक सिद्धी गोरखनाथ भोसले, तृतीय क्रमांक सृष्टी प्रल्हाद सावंत हिने मिळवला. लहान गटात प्रथम क्रमांक समृद्धी विनोद सावंत, द्वितीय क्रमांक सोनम महावीर दिडवाग, तृतीय क्रमांक यश भुजंग लोखंडे यांनी पटकावला. या सर्व स्पर्धकांचे विद्यालयाच्या उपक्रमाचे दिवडगावच्या सरपंच सौ अर्चना सावंत, संस्थेचे मार्गदर्शक संचालक डॉक्टर संदीप दादा पोळ, सदाशिव सावंत, ग्रामस्थ यांनी कौतुक केले. सातारा भारत स्काउट गाईड कार्यालयाच्या वतीने निबंध स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ब्रह्मदेव माने सर यांनी केले व डोईफोडे सर यांनी आभार मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी नितीन तुपे, दिवड.